चमकणारा सूर्य आणि ही दोन तीन झाडे, पिंपळ, बेलफळ आणि बंगल्यासारखं घर. बघा ना, त्याला किती बेलफळ लागलेले आहेत. बेलफळ हे औषधी असतं, अनेक आजार याच्याने बरे होतात. किती आहे, किती आहेत बघा ना, झूम करून बघा किती बेलफळे आहेत. वा वा, लयच फळे आले आहेत ना. हे बघा, हे घर, हे घर मस्त. बघा ना, झाड कसं उगवलेलं आहे. इथं नदी किनारा आहे मित्रांनो, नदी किनारा, गावासारखं वातावरण, हिरवळ, वाहणारं पाणी, ओरडणारे कावळे, जाणाऱ्या बाईक, मन प्रसन्न होतं की नाही? बकरीवर बसणारे हे कावळे <laughs> सुंदर, चांगलं आणि लगडत चालणारं बकरीचं पिल्लू. सुख आणि दुःख आहेच. तर बघा, हा नदी किनारा, हे वाहणारं पाणी सुंदर आहे ना. तर हे बघून मन प्रसन्न होतं की नाही? दूरवर बघा कसं वाहतंय पाणी. माणसाचे जीवन पण असंच आहे, पाण्यासारखं वाहत राहतं, वाहत राहतं. जसा आपला निर्माता आपल्याला जाऊ देईल, नेईल, तसं आपण जायचं असतं. आपल्या हातात काहीच नसतं. प्रयत्न करणं आपल्या हातात असतं, पण केव्हा नेणं आणि केव्हा जन्मात घालणं हे त्याच्या हातात. म्हणून पहिले निर्मात्याला नमस्कार करायचाच, सूर्यदेवाला नमस्कार करायचाच, त्याशिवाय आपलं भविष्य नाही. बरोबर? हे बघा, आता हे बकरी वाघूल करते. हा, तिनं खाल्लंय आपलं अन्न. बघा, तिचा निरीक्षण करा. हे कुणाच्या याच्यावर चालतं? सर्व भगवंताच्या, निर्मात्याच्या इशाऱ्यावर चालतं. तर हे सगळे जीव सजीव हे हालचाल करतात, त्यांचं हृदय स्पंदन होतं. हे कुणावर? निर्माता.
आणि म्हणून या निर्मात्याला मी सल्यूट करतो. हे बघा, बरोबर दिसतंय तुम्हाला कॅमेऱ्यात सल्यूट? हा, तर हा बी आर पाटील आपल्याला हे जे पाठवतो ते दुसरीकडे पाठवा, सगळ्या मित्रांना सगळ्या मित्रांना पाठवा की जेणेकरून मी काय सांगतोय. हे बघा, तिकडे ते विमान चाललं, हे चाललं, ते चाललं असं सांगतो मी. हा, बरोबर. चला तर मित्रांनो, आज एवढंच, नंतर बोलूया दुसऱ्या व्हिडिओला. धन्यवाद.